बातमी आहे शिरूर येथून. बीओटी तत्वावर नुकतेच बांधकाम झालेल्या नवीन एस टी स्टँडच्या छताच्या काही भागाचे प्लॅस्टर कोसळून एका प्रवासी महिलेच्या डोक्यावर पडल्याने तिला गंभीर जखम झाली आहे. मनसेचे संदीप कडेकर घटनास्थळी प्रत्यक्ष हजर होते. त्यांच्यासमोरच ही घटना घडली असून शिरूर मनसेने पुणे जिल्हाधिकारी तसेच शिरूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी व इतर विभागांना पत्रव्यवहार केला असून एस टी स्टँडच्या स्टॅबिलिटी स्ट्रक्चरल ऑडिटची मागणी केली असून तोपर्यंत बसस्थानकाचा वापर थांबवण्याची मागणी केली आहे. या संदर्भात डेपो मॅनेजर व मनसे पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
आज सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास बसस्थानकावर प्लॅस्टरचा तुकडा पडून एका महिलेच्या डोक्याला दुखापत झाली. सदर महिलेला दु दवाखान्यात जाण्यासाठी त्यांना तात्कालीन मदत दिली आहे व पुढील उपचार जर त्यांना आवश्यकता वाटली तर ते उपचार करून सोबत त्यांना पी फॉर्म दिला आहे, जेणेकरून त्यांना झालेल्या खर्चाची प्रतिपूर्ती म्हणजे बिलं सादर करण्यासाठी त्याची आवश्यकता असते आणि तसा अहवाल आपण विभागीय कचेरीस पाठवलेला आहे.
आता हा जो अ, क- समजा अ, तो जो आता एरिया आहे तो तुमच्या अंडर आहे का कन्स्ट्रक्शनच्या बिल्डरच्या अंडर आहे नेमका ताब्यात?
ताब्यात कोणाच्या आहे म्हणजे?
तो ताब्यात एस टी महामंडळाकडे, स्टँड एस टी महामंडळाकडे आहे. त्यांनी मागच्या वाणिज्य आस्थापना जे आहेत त्या बिल्डरकडे आहेत.
म्हणजे ते आता दुरुस्ती करणं,
पण ते देखभाल दुरुस्ती तुमच्याकडेच आहे.
ती मग देखभाल दुरुस्त मेंटेनन्स त्यांच्याकडे आहे.
डेपोची एस टी स्टँडची.
मेंटेनन्स बिल्डरकडे आहे, ही जबाबदारी आता कोणाकडे आहे आता?
मेंटेनन्स त्यांच्याकडे आहे. हा, ही जबाबदारी आता ते आता अहवाल पाठवले आपण विभागीय कचेरीस, ते निर्णय घेतील.
जय महाराष्ट्र. मी संदीप कडेकर, महाराष्ट्र निर्माण सेनेचा श- माजी शहराध्यक्ष. आज सकाळी मी पुणे येथे जाण्यासाठी स्टँडवर आलो असता मी येण्याच्या पहिली दहा मिनटं आधी एका महिलेच्या डोक्यावर व वरचा स्लॅब पडला खाली. तिला तिला बरंच ज- जखमी झाली आणि तिच्या डोक्यातून रक्त येत होतं. त्यावेळेस त्या महिलेने त्या कंट्रोल ऑफिसला जाऊन हे केलं तर तिला तिला त्या कंट्रोल ऑफिसने काय दाद दिली नाही. तिने नंतर त्या दळवी साहेबांना फोन केला तर तिने फोनही उचलला नाही. आणि नंतर त्या महिलेला आम्ही अ, खाजगी दवाखान्यात ॲड हे ॲडमिट केलं. तिचा उपचार करून नंतर तिला परत घरी पाठवण्यात आलं.
किती लागलं तिला म्हणजे काय?
तिला कमीत कमी ते बरंच रक्त आलं, तीन चार टाके पडले तिच्या डोक्यात.
अ, काय सांगाल तुम्ही, आजची घटना घडली, आज वीस तारीख आहे आणि स्टँडमध्ये जी घटना घडली.
अ, नमस्कार, अ, मी अनिल बांडे, शिरूर प्रवासी संघाध्यक्ष. अ, आज जी काही दुर्दैवी घटना घडलेली आहे अ, त्याची माहिती संदीपजी कडेकर यांनी दिलेलीच आहे.
ह्या शि- शिरूर बसस्थानकाच्या बी ओ टीवरती जे काही काम चाललेलं आहे ते पहिल्यापासून निकृष्ट दर्जाचं आहे. त्या ठिकाणी जे काही वापरण्यात आलेलं मटेरियल, हे बाकी मटेरियल आहे, मग त्याच्यात कच सँड असेल, सिमेंट असेल, त्याला बांधकाम चालू असताना पाणी कमी मारणे, हे सगळं निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. आणि ह्याच्यावरती आम्ही वेळोवेळी या याच्याबाबत विविध तक्रारी केलेल्या आहेत, परंतु शिरूर नगर परिषद याच्यावरती याच्याबाबत अत्यंत अक्षम्यप्रमाणे दुर्लक्ष करीत आहे. आम्ही पंचवीस एक दोन हजार तेवीसलाच या मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाला पत्र दिलेलं होतं की सदर ठिकाणी अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम चाललेलं आहे. त्यांनी देखील त्या अनुषंगाने सोळा दोनलाच पत्रव्यवहार केलेला आणि त्याच्याबाबतचा त्यांना खुलासा मागितलेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. परंतु शिरूर नगरपालिका ह्याच्याबाबत अजिबात गंभीर नाही आहे. त्यांना अहवाल मागितलेला असून देखील त्यांनी त्याच्यात आज आजपर्यंत अहवाल सादर केलेला नाही, बरोबर ना? अशी ही सगळी परिस्थिती आहे एकीकडे. आणि त्यातही काम चालू असतानाच पार्टली कम्प्लेशन दिलं, हा म्हणजे संशोधनाचा भाग आहे. आमच्या या आम्हालच्या म्हणजे आमच्याही बुद्धीला प्रश्न पडलेला की काम चालू आहे आणि निम्मच काम चालू झालं असताना पार्टली कम्प्लेशन म्हणजे ह्याच्यात कोणाचा तरी राजकीय दबाव, हस्तक्षेप याच्यामध्ये दिसत आहे. त्याच्यामुळं ह्या ज्या बांधकामाची जी काही झालेलं आहे याची माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि यांनी सर्वांनी एक चांगल्या यंत्रणेच्या माध्यमातून ह्या बांधकामाच्या दर्जाच्या बाबत पाहणी करावी, चौकशी करावी अशी आमची विनंती आहे.